Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. शिरोली हायस्कूल शिरोली येथे वार्षिक क्रीडा स्पर्धेस प्रारंभ. चेअरमन सुरेश पाटील. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. शिरोली हायस्कूलमध्ये वार्षिक क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन शिक्षण प्रसारक मंडळ शिरोली पुलाची सेक्रेटरी कृष्णात खवरे यांच्या शुभ हस्ते झाले. उद्घाटन प्रसंगी क्रीडाज्योत प्रज्वलित करण्यात आली. शांतीचे प्रतीक असलेल्या कबूतर आकाशात झेपावून क्रीडा स्पर्धेला प्रारंभ झाला. यावेळी संस्थेचे चेअरमन सुरेश पाटील, अध्यक्ष सलीम देसाई, आजीव सदस्य GP Chavan, प्रमुख पाहुणे शाळेचे माजी विद्यार्थी राहुल दिवाण, नागेश साळुंके उपस्थित होते. खेळामुळे बुद्धीचा, मनाचा, शरीराचा विकास होतो. निरोगी शरीरात निरोगी मन असते, असे प्रतिपादन शाळेचे मुख्याध्यापक SM स्वामी यांनी स्वागत आणि प्रास्ताविकात केले. शालेय क्रीडा स्पर्धेतून विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होतो, तर आत्मविश्वास, नेतृत्वगुण वाढीस लागतात व तणावमुक्त विद्यार्थी बनतो. स्पर्धेमधील तुमचा विजय आनंद साजरा करण्याची संधी देईल आणि भविष्यात नवीन आत्मविश्वास देखील देईल, असे प्रतिपादन संस्थेचे चेअरमन सुरेश पाटील यांनी उद्घाटन समयी केले. यावेळी थ्रोबॉल, कबड्डी व क्रिकेटच्या मैदानाचे उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. क्रिकेटच्या खेळाचे प्रात्यक्षिक मान्यवरांनी विद्यार्थ्यांसमोर सादर केले. या कार्यक्रमाचे नियोजन जिमखाना विभाग प्रमुख RS Patil यांनी केले. सूत्रसंचालन SB कोळी यांनी केले, तर आभार शाळेच्या पर्यवेक्षिका SS Gadekar यांनी केले. या कार्यक्रमात स्मिता पाटील, रावसो मारापुरे व नितीन पद्माई यांच्यासह सर्व शिक्षक व विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्यांनी हा संपूर्ण कार्यक्रम त्याच्या वतीनं अभिनंदन करतो, स्वामी सरांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि अशाच पद्धतीची ह्याच्याहीपेक्षा जास्त प्रगती या ठिकाणी पुढील काळामध्ये आपल्याकडून व्हावी अशी मी संस्थेच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा सर्व सर्व खेळाडूंना ज्या होणाऱ्या त्या स्पर्धा आहेत, त्या स्पर्धामध्ये तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं जशी ती शपथ घेतली त्या शपथ घेतलेल्याप्रमाणे आपण संपूर्ण त्या खेळामध्ये भाग घ्यावा. तुम्हाला सर्वांना या क्रीडा स्पर्धेच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो.